नमस्कार, मी आता जात्यावरल्या ओव्या म्हणत आहे. आवडल्या तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेवटपर्यंत बघा. आली आली आगीन गाडी, दूरव निघतो बखा बखा लालव, डबेत माझा सखा लालव, डबेत माझा सखा. दूरव निघतो बखा बखा, सावळाव पांडुरंग लालव, डबेत माझा सखा लालव, डबेत माझा सखा. आली आली आगीन गाडी, हिची वहाय सदावगाही हाळूव, दादराओ त्राबाई हाळूव, दादराओ त्राबाई. हिची वाय सदावगाही, राघव माझ्या मैनानो हाळूव, दादराओ त्राबाई हाळूव, दादराओ त्राबाई. आली आली आगीन गाडी, पाणी व पियाला थांबवयेली टीमव, काशीला बाई गेली टीमव, काशीला बाई गेली. पाणी पियाला थांबयेली, माझ्यावर रागो मैनाची टीमव, काशीला बाई गेली टीमव, काशीला बाई गेली. पाणी पिया थांबवयेली, तुला ग सांगते सयागनारी टीमव, काशीला बाई गेली टीमव, काशीला बाई गेली.
आली आली आगन गाडी, हिची वसदा कदा गाही हाळू रे पाय उचल बाई हाळू, पाय न उचल बाई. हिची वसदा कदाव गाही, राघुव मैनाली सांगव येते हाळू, पाय न उचला बाई हाळू, पाय न उचला बाई. धन्यवाद.